या 45 गोष्टी कराल तर जग तुमच्या प्रेमात पडेल. 1. कोणाला टोमणे मारू नका. कोणाच्या नसत्या चौकशा करू नका. मूर्खांना कधीही त्यांची चूक दाखवू नका. समोरच्या माणसाला तो आहे तसा स्वीकारा, त्याला बदलायला जाऊ नका. त्याला बदलाल तर तो तुमचा सगळ्यात मोठा शत्रू बनेल. लोकांच्याकडून अपेक्षा कमी ठेवा तरच सुखात राहाल. समोरची परिस्थिती पाहून बोलायला शिका. तुम्ही आहात तसे वागा, ढोंगीपणा करू नका. कधीही अपयशाची भीती बाळगू नका. ज्या लोकांना तुम्ही आवडत नाही त्यांना इम्प्रेस करण्यात वेळ वाया घालवू नका. अशा लोकांपासून दूर राहा जे तुम्हाला अशी व्यक्ती बनवण्याचा प्रयत्न करत आहेत की जसं तुम्हाला अजिबात बनायचं नाही. खरे वागा म्हणजे तुमच्याबरोबर मोजकीच आणि योग्य माणसे राहतील. कोणत्याही कामाची लाज बाळगू नका. लोकांना तुमची गुपितं कधीच सांगू नका. तुमची कमाई आणि कमाईचे मार्ग या विषयावर लोकांशी बोलू नका. तुमच्या समस्या, अडचणी योग्य माणसांसमोर मांडा. आपलं हसं करून घेऊ नका. काळजीपूर्वक मित्र निवडा. आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवा. कोणाचीही विनाकारण चेष्टा करू नका. अनादर कराल तर अनादर मिळेल, आदर कराल तर आदर मिळेल. फुकटचे सल्ले देऊ नका. नको तिथे प्रतिक्रिया देऊन अडचणीत येऊ नका. समोरच्याला कमी समजू नका. फालतू लोकांना महत्त्व देऊ नका. फालतू लोकांना वेळ देऊ नका. चुकीच्या गोष्टी सहन करू नका. नेहमी हसतमुख आनंदी राहा. कोणाच्याही वैयक्तिक आयुष्यात लक्ष घालू नका. कोणालाही त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल प्रश्न विचारू नका. समोरच्याचे ऐकताना मध्ये मध्ये बोलू नका. कमीत कमी आणि गरजेच्या ठिकाणीच बोला. समोरच्याने तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे फक्त होय आणि नाही अशीच द्या. त्याला अनावश्यक माहिती देऊ नका. जिथे तुमचा आदर केला जात नाही अशा ठिकाणी जाऊ नका. चुकले असेल तर माफी मागा आणि समोरचा माफी मागत असेल तर त्याला माफही करा. तुमचे झालेले नुकसान कोणालाही सांगू नका. चार चौघात तुमचा कोणी अपमान करत असेल तर त्याचा प्रतिकार करा, अन्यथा कोणीही उठेल आणि तुमचा अपमान करेल. उगाचच याचं त्याचं दुःख स्वतःच्या खांद्यावर घेऊ नका. समोरच्याचं मत नेहमी विचारात घ्या. समोरच्याने केलेल्या चांगल्या कामाची स्तुती करा. समोरच्या व्यक्तीने मदत केली तर त्याचे आभार मानायला विसरू नका. दुसऱ्यातील चांगले गुण ओळखून ते गुण त्यांना सांगा आणि त्यांची स्तुती करा.
कुणाच्या व्यंगावर हसू नका. टीका तक्रारी करण्यात वेळ वाया घालवू नका. तुमच्या अपयशाचे खापर इतरांवर फोडू नका. इतरांना चांगली वागणूक द्या. दररोज अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.